का आणि तुम्हाला या सगळ्याबद्दलची काय भूमिका आहे नाही नाही काही नाही काय मी ती काय चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये काय एवढं सीरियसली घेण्यासारखं नाहीये तुम्ही नाही नाही मी मी अगोदर आलो होतो आणि मुख्यमंत्री महोदय नंतर आले होते आणि इथे एकत्र पैठणमध्ये सभा होत्या आता त्याच्यामध्ये फोनवर आमची चर्चा होत असते त्यामुळे निवडणूक आयोगावर चर्चा तर होत चालू असते आमची निवडणूक आयोगाने जे सध्याचे आ... आरोप प्रत्यारोप सुरू आहेत एकमेकांवर त्या पार्श्वभूमीवर काहीतरी एकत्रितपणे एक बैठक होते समन्वयासाठी असं करतो आरोप प्रत्यारोप मी केलेत मुख्यमंत्र्यांनी केलेत बिलकुल केले नाही आम्ही ही निवडणूक स्थानिक पातळीवरची आहे स्थानिक विषयांना घेऊन घेतो करतो आहे स्थानिक विषयांचा विषय जो त्या ठिकाणी आहे स्थानिक समस्या आहे स्थानिक प्रश्न आहे ही स्थानिक प्रश्नावरची निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्यामुळे त्का इथं राजकीय भाषण करणं काही त्याची आवश्यकता नाही त्यामुळे तुम्हाला मी सांगतो लोकसभा विधानसभा आणि स्थानिक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे कार्यकर्त्यांची निवडणूक त्यांनाही अपेक्षा असते आपल्या नेत्यांनी यावं त्यामुळे आम्ही आम प्रचार करतो आहे डेव्हलपमेंटवर प्रचार करतो आहे आयोगाने ज्या निवडणुका रद्द केल्या त्याविषयी मुख्यमंत्र्यांनी खंत व्यक्त केली आणि हा निर्णय थेट चुकीचा आहे असं म्हटलं ते खरं म्हणजे एकदा निवडणूक प्रक्रिया सुरू झाली ती सगळी प्रोसेस कम्प्लीट झाली त्यानंतर निवडणुका कधी थांबवल्या जात नाहीत परंतु यावेळेस निवडणुका त्या ठिकाणी थांबवल्या गेल्या हे मला वाटतं मी पूर्ण माहिती घेऊन यावर बोलेन परंतु निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कधी निवडणूक अशा प्रकारे थांबवली जात नाही पण दुर्दैवाने तसे घटना घडलेली आहे त्याची मी माहिती अरे होते त्यांच्या तब्येतीला शुभेच्छा देतो थँक्यू तर आपण बघितलं एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला माझी आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली नाही असं शिंदे यांनी म्हटलेलं आहे त्यांना पत्रकारांनी जे प्रश्न विचारले त्यासंदर्भात ते बोलत होते राऊतांबद्दल विचारल्यानंतर त्यांच्या तब्येतीसाठी शुभेच्छा देतो असं म्हणाले शिवाय छाप्यांना गांभीर्याने घेण्यासारखं नाही असं म्हटलं शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयावर जी छापेमारी झाली जी झाडाझडती झाली त्यासंदर्भात शिंदे बोलत होते oh, oh.